नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर ह्या प्लॉटमध्ये पूर्णपणे लवाळा झालेला आहे आणि ऊस झालेला आहे साधारण 1 महिना 15 दिवसाचा. तर ह्या प्लॉटमध्ये आपण Triskel या तणनाशकाचा वापर करणार आहे. तर ह्या तणनाशकाने कशा पद्धतीने आपल्याला रिपोर्ट येतोय हे आपण बघणार आहे. बंधूंनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आपण बघू शकता, आपण ह्या वावरामध्ये Triskel जे UPL कंपनीचं तणनाशक आहे ते मारलं होतं. साधारणपणे 1200 ग्रॅममध्ये 10 टाक्या केल्या होत्या. तर आपण त्याचा रिपोर्ट प्रत्यक्षपणे बघू शकता की आपण ह्या वावरामध्ये Triskel मारल्यानंतर कशा पद्धतीने रिपोर्ट आला आहे. तर हा जो लवाळा आहे, खास करून हे Triskel हे लवाळ्यासाठी वापरलं जाते, पण त्याच्याबरोबर जर तण छोटं असेल तर ते लवकर जाते. हे पूर्णपणे लवाळा जाते. काही लवाळा हा 2 गाठीपर्यंत गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या वावरामध्ये Triskel मारल्यानंतर कशा पद्धतीने रिपोर्ट आला आहे त्याचं आपण हे जिवंत उदाहरण आहे.
ह्या दोन चार गाठी उचलून दाखवतात जरा लवाड्याच्या.
हे बघा, आपण जो Triskel मारले तर त्याचं ह्या ज्या लवाळ्याच्या गाठी आहेत ह्या पूर्णपणे काळ्या पडलेल्या आहेत 2 ते 3 गाठींपर्यंत. जर आपण याचे लागोपाठ 2 हात घेतले साधारण 15 ते 20 दिवसांनी किंवा 1 महिन्यानंतरून, तर हा लवाळा तुमचा 70 ते 80% पूर्णपणे कंट्रोलमध्ये येऊ शकतो. धन्यवाद.